जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर पिंपळनेर रस्त्यावर दारूची तस्करी करणारी कार आणि मोटरसायकलचा अपघात, यात तीन जण किरकोळ जखमी. उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रविवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास नवापूर शहरातील साईरंग फोटो स्टुडिओचे प्रशांत पाटील व सहकार्य नवरदेव नवरीचे चित्रीकरण करण्यासाठी पंचमुखी हनुमान मंदिरात गेले होते. परंतु येत असताना मागून येणारी दारूने भरलेली लाल रंगाची कारने जोरदार धडक दिल्याने रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. कार देखील खड्ड्यात जाऊन पलटी झाली. देशी दारूच्या बाटल्या भरलेल्या असल्यामुळे कारमध्ये सीट काढून संपूर्ण भागात दारू भरलेली होती. कार पलटी झाल्याने दारूच्या बाटल्या देखील फुटल्या आणि दारूची दुर्गंधी पसरून 24 बॉक्स 9 बॅगमध्ये 1368 दारूच्या बाटल्या मिळून आल्या. साधारण 71,000 रुपयांचा माल मिळून आला असून कार चालकाला अटक करण्यात आली आहे. त्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास नवापूर पोलीस करत आहे. ही कारवाई नवापूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक डी पाटील, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पवार, पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र नगराडे, आदिनाथ गोसावी, मोहन साळवे, प्रशांत यादव, शांतीलाल पाटील, प्रवीण मोरे आदी पोलिसांनी कारवाई केली आहे.